हजार कंटेनर माझ्या माडा आणि टिंबणी भागात नव्हती एकवीस हजार दोनशे एकोणीस हेक्टर केळी लागवड आहे तर केळी संशोधन केंद्र माझ्या इथं व्हावं आणि त्यासाठी तरतूद व्हावी उजनी धरण हे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं धरण आहे आणि तिथं मत्स्य व्यवसाय मोठा होतो भुई समाजासाठी मार्केट आणि मत्स्य बीज त्या ठिकाणी सोडण्यात यावं याचबरोबर दुग्ध व्यवसायामध्ये दादांनी आता पाच रुपये ते सात रुपये अनुदान दिले परंतु ते दहा रुपये अनुदान करावं असं सर्वांची शेतकऱ्यांची मागणी आहे त्यासाठी मत्स्य व्यवसायामध्ये साहेब माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आष्टी शेजारचा आहे त्या आष्टी तलावावरती तिथल्या काही लोकांना मासेमारी करू दिली जात नाही आणि तो विषय देखील ठिबक सिंचन योजनेसाठी राज्यातील एक लाख सत्याहत्तर हजार शेतकऱ्याचे सातशे कोटी रुपये साहेब माझ्या उद्योगमध्ये साहेब माझ्या एम आय डी सी चा प्रश्न माया मेंढापूर मतदारसंघ माझ्या मतदारसंघातील मेंढापूर येथे एम आय डी सी व्हावे व मोडली येथे आमची अधिसूचना निघाली आहे परंतु त्या ठिकाणी बत्तीस एक व बत्तीस दोन व्हावं माझ्या मतदारसंघात साहेब ऊर्जा सिना माडा उपसा सिंचन योजना सुरू आहे त्याच्या लाईट बिलाचा त्या ठिकाणी प्रश्न येतोय तर कॅनलवरती सत्तर किलोमीटर कॅनलवरती जर त्या ठिकाणी आपल्याला सौर ऊर्जा पंप सौर सोलार पॅनल टाकले तर त्यातून लाईटचा प्रश्न मिटेल तुळशी मोडलीम या भागात पाच एम व्हीचा सा ट्रान्सफॉर्मर नसल्यामुळं त्या ठिकाणी गेले एक महिना झालं लाईट त्या ठिकाणी येत नाही माडा आणि पंढरपूरसाठी मा पंढरपूरला चारशे के व्ही आणि माड्यासाठी दोनशे वीस के व्हीचं त्या ठिकाणी सबस्टेशन व्हावं तरच ह्या लाईटचा प्रश्न मार्गी लागेल आणि या माध्यमातून साहेब आमच्या टेंबुर्णी आणि या भागातल्या शेतकऱ्याला यातून दिलासा मिळेल मला बोलण्याची संधी दिली धन्यवाद शंकर जगताप